नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दीक्षिता मोटर्स दसरा आणि दिवाळी निमित्त धमाका. फक्त भरा पाचशे पंचावन्न आणि घेऊन जा आपली आवडती गाडी. सोबत फ्री ॲसेसरी, कमीत कमी व्याजदर, त्वरित लोन सुविधा, त्वरित डिलिव्हरी, कमीत कमी कागदपत्रांची पूर्तता, सोबत फर्स्ट आणि थर्ड पार्टी इन्शुरन्स, सोबत फ्री गिफ्ट मध्ये स्मार्ट वॉच, बरोबरच खूप काही भेटवस्तू. आपली नवीन गाडी बुक करा, तेही कमीत कमी व्याजदरात. तेव्हा आजच संपर्क करा दीक्षिता मोटर्स, शॉप नंबर सहा, दत्तात्रय धाम, साईबाबा मंदिर जवळ, गणेश मंदिर रोड, टिटवाळा पूर्व. संपर्क नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव सोळा छत्तीस.
बहिणीचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजाभाऊ, परित्यक्ता महिलांना मिळणार मोफत गॅस सिलेंडर. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ पातकर हे दसरा व दिवाळीच्या निमित्ताने कल्याण पश्चिम भागातील गोरगरीब परित्यक्त्या महिलांसाठी गॅस सिलेंडर मोफत देणार आहेत. म्हणजे एका सिलेंडरची रिफिल पैसे भरणार असल्याची माहिती काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ पातकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी जिल्हा अध्यक्ष सचिन पोटे, विमल ठक्कर, मुन्ना तिवारी उपस्थित होते. पत्रकार परिषदेत माहिती देताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ पातकर यांनी सांगितले की, मी गरिबीतून दिवस काढले आहेत. गरिबांची मला जाणीव आहे. मी हार विकणारा मुलगा आहे, ते मी कधी विसरलो नाही. मला पहिल्यापासूनच समाजकार्याची आवड आहे. कोविड काळात अनेक नागरिकांना मदत केली आहे. सध्या महागाईने कळस गाठला आहे, तर दसरा दिवाळी सण काही दिवसांवर येत असून गोरगरीब महिलांना सण गोड जावा म्हणून लाडका भाऊ काँग्रेसचे राजाभाऊ यांनी कल्याण पश्चिम भागातील गोरगरीब महिलांना एका महिन्याचे गॅस सिलेंडर रिफिल करून देण्यासाठी प्रत्येक भागात कार्यालय सुरू केले आहे. त्यासाठी नाव नोंदणी करणे गरजेचे आहे. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्या काँग्रेस पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवार आहेत, असेही यावेळी बोलताना सांगितले.
ही योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन, जी गोरगरीब परिस्थिती बघून, आत्ताची महागाई बघून कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा, काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा, अशा दृष् भाऊबीज म्हणा, अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केला आहे. बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराश्रित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं डिवोर्सवाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे ती स्वखर्चाने, सगळ्यात महत्त्वाची सांगतो की मी आम्ही स्वखर्चाने करतो, कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही, माझ्या परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो.
ही योजना किती महिने चालणार, म्हणजे कधीपर्यंत?
ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे. तर दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा, बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओवाळणी द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मी राबवत आहे.
ही किती शहरामध्ये असणार आहे आणि कोणत्या?
ही ही आता प्रथम मी कल्याण पश्चिममध्ये सुरुवात केलेली आहे. कल्याणपासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते, अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा मानस केलेला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.